कबनूरसह पंचक्रोशीत शाकाहारी व हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून प्रसिद्ध असलेला ग्रामदैवत जंदीसाहेब ब्रानसाहेब यांचा उरूस गुरुवारी सत्तावीस मार्चपासून सुरू होतोय. यानिमित्त उरूस समितीतर्फे विविध स्पर्धा, मनोरंजनाच्या व करमणुकीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सालाबादाप्रमाणे बुधवारी सव्वीस रोजी रात्री आठ वाजता कव्वालीचा मुकाबला, रात्री आठ ते अकरा या वेळेत देवांच्या तुरबतींना पाणी घालणे व रात्री बारा वाजता एक मिनिटांनी बारा वाजून एक मिनिटांनी गंधरात्र म्हणजेच देवांच्या तुरबतींना सुवासिक गंध लावणे. गुरुवारी सत्तावीस रोजी सकाळी साडेआठ वाजता लहान व मोठा गट पळण्याच्या शर्यती, सकाळी नऊ वाजता सायकल शर्यती व रात्री आठ वाजता लोकनाट्य तमाशा. शुक्रवारी पहाटे सव्वा चार वाजता शोभेच्या दारूच्या आतषबाजीत सरकारी गलेफ, सकाळी नऊ वाजता एक आदत व दुसरा बैलगाडी शर्यती, सकाळी साडेनऊ वाजता जनरल ब गट बैलगाडी शर्यती, दुपारी चार वाजता निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान, रात्री आठ वाजता ऑर्केस्ट्रा. शनिवारी एकोणतीस रोजी सकाळी आठ वाजता मोटरसायकलबरोबर म्हैस पळवणे व रात्री आठ वाजता फक्त महिलांसाठी लावणीचा कार्यक्रम. रविवारी तीस रोजी गुढीपाडव्यानिमित्त सकाळी नऊ वाजता गावगन्ना बैलगाडी शर्यत, दुपारी चार वाजता मैदानी खेळाची प्रात्यक्षिकं, रात्री आठ वाजता पोवाडा. सोमवारी एकतीस रोजी रात्री आठ वाजता भीमगीतांचा कार्यक्रम. रविवारी सकाळी सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता व्हॉलीबॉल स्पर्धा आदी कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. याशिवाय बुधवारी सव्वीस रोजी सव्वीस रोजी सायंकाळी ते रविवार तीस रोजी सायंकाळी पर्यंत मनोरंजनाच्या विविध खेळांचं म्हणजेच पाळणे व इतर खेळ यांचं आयोजन केलं आहे. सर्व मनोरंजन व करमणुकीच्या खेळांचं आयोजन ग्रामदैवत जंदीसो ब्रान्सो उरुसानिमित्त उरूस समिती यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. ग्रामस्थ व भाविकांनी उरूस शांततेत पार पाडावा असं आवाहन समिती अध्यक्षा सौ सुलोचना कट्टी व उपाध्यक्ष सुधीर लिगाडे यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार व नितीन कडाप्पा उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.